कल्याण डोंबिवली पालिकेच्या बाजार परवाना विभागाने येथील गफूरडोन चौक भागात सोमवारी दुपारी बनावट तूप आणि लोण्याचा 125 किलो साठा जप्त केला आहे. भिवंडीतून हा बनावट वस्तूंचा साठा कल्याणमध्ये विक्रीसाठी आणण्यात आला होता. अन्न आणि औषध प्रशासन विभाग, बाजारपेठ पोलिसांना या प्रकरणाची पालिकेने माहिती दिली. या प्रकरणाचा तपास पालिका व पोलिसांनी सुरू केला आहे. भिवंडीतील निजामपुरा भागात राहणारे मोमीन अब्दुल मुनाफ, हरून रशीद, तौसिफ इक्बाल काझी अशी बनावट साठा विक्रीसाठी घेऊन जाणाऱ्या इसमांची नावे आहेत. तुपाचे 125 किलो वजनाचे 5 खोके, 30 किलो वजनाच्या 2 खोक्यांमध्ये लोणी होते. पालिकेच्या बाजार परवाना विभागाचे सहाय्यक आयुक्त प्रसाद ठाकूर यांना भिवंडीतील काही इसम एका मोटारीमधून बनावट तूप लोणी कल्याणमधील गफूरटोन चौक भागातील दुकानामध्ये विक्री करण्यासाठी येणार आहेत अशी गुप्त माहिती मिळाली होती. मिळालेल्या माहितीप्रमाणे सहाय्यक आयुक्त ठाकूर, बाजार परवाना विभागातील प्रशांत धीवर आणि सहकारी कर्मचारी तातडीने गफूरडोन चौकात दाखल झाले. त्यावेळी एका मोटारीतून एका दुकानात तूप लोण्याचे खोके उतरवण्याचे काम सुरू होते. सहाय्यक आयुक्त ठाकूर यांनी या तूप लोणी खरेदीच्या पावत्या आणि ते कोठून आणले याची माहिती इसमाकडे मागितली. ते उडवाउडवीची उत्तरे देऊ लागले. इसमांनी कुर्ला येथून लोणी खरेदी केल्याच्या पावत्या दाखवल्या. तूप खरेदीच्या पावत्या ते दाखवू शकले नाही. हा प्रकार संशयास्पद वाटल्याने बाजार परवाना पथकाने तूप लोणी जप्त केले. याबाबतची माहिती बाजारपेठ पोलीस, अन्न आणि औषध प्रशासन विभाग thane यांना देण्यात आली. या वस्तूंची शुद्धता तपासण्यासाठी तूप लोणीचे नमुने अन्न आणि औषध प्रशासनाच्या माध्यमातून प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आले आहे. अशाच प्रकारे तूप वाहून नेणारे एक वाहन अन्य भागात गेल्याची माहिती पथकाला मिळाली, पण त्याचा वाहन क्रमांक इतर माहिती वेळीच न मिळाल्याने ते पळून गेल्याची चर्चा होती. बाजार परवाना विभागाला मिळालेल्या माहितीप्रमाणे गफूरटोन चौकात तूप लोण्याचा साठा जप्त केला आहे. या वस्तूंची शुद्धता सत्यता तपासणीसाठी जप्त मालाचे नमुने अन्न आणि औषध प्रशासनाच्या प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवले आहेत. या वस्तूच्या शुद्धतेबद्दल संशयास्पद अहवाल आल्यास संबंधितांवर कारवाई केली जाईल. सणासुदीच्या काळात नागरिकांनी दुग्धजन्य पदार्थ खरेदी करताना काळजी घ्यावी.
पालिका हद्दीमध्ये बाजार परवाना विभागाला प्राप्त झालेल्या तक्रारीवरून कल्याण येथील एका दुकानदाराकडे बनावट तूप आणि बटर विक्रीसाठी येणार असल्याची खबर मिळाली होती. त्याची शहानिशा करण्यासाठी मार्केट विभागाचे लोक तिथे गेले असता अशा पद्धतीचं तूप आणि बटर हे ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील तपासाकरिता हे अधिकृत प्रयोगशाळेकडे FDA मार्फत पाठवण्याची कारवाई सुरू आहे. सर्व नागरिकांना या घटनेच्या पार्श्वभूमीवरती आवाहन करण्यात येत आहे की आगामी सणासुदीच्या काळामध्ये दुग्धजन्य पदार्थांमध्ये होणाऱ्या भेसळीपासून सावध राहावे आणि अधिकृत व्यापाऱ्यांकडूनच खाद्यपदार्थ खरेदी करावे. धन्यवाद.